नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे भोपळ्याची भाजी. हा बघा, असा मी जसं की आपण बटाट्याची साल काढतो तसं मी असं काढून घेतलेली साल, आणि तसेच बटाट्याचे जसे आपण काप करतो तसंच हे भोपळ्याचे पण मी काप करून घेते. नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. तर साध्या सोप्या पद्धतीची आहे थोडी. तर बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. हा आहे दुधी भोपळाचे काप करून घेतलेले असे मी. चण्याची डाळ थोडी भिजत घातलेली होती आणि भिजवलेलीच आहे आणखीन. टमाटर, कांदा, हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर आणि राई जिरं पण टाकायचं आपल्याला. तर चला आपण करूया भाजी. मी कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. तर कुकर म तापायला ठेवलेला आहे. तर चांगलं तापलं आहे आपला कुकर आणि त्याच्यामध्ये टाकते मी तेल. जरा जास्त तेल टाकते, जरा चमचमीत असा चांगला आपला भोपळा झालेला पाहिजे झाला पाहिजे. तर तेल चांगलं गरम होऊ देऊया. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे तर आपण टाकूया राई. राई चांगली तडतडू द्यायची. राई तडतडली की आपण टाकूया आता जिरं.
जिरं पण टाकायचं. जिरं कशाला टाकायचं? एक तर मला मला जिरं आवडत नाही, जिरं टाकायला लागलं.
आमच्या ताईंना आवडत नाही जिरं बरं का. तुमच्यासाठी वेगळी भाजी हो, ही आमची भाजी स्पेशल स्पेशल स्पेशल.
हा बरं.
आपलं राई आणि जिरं चांगलं तडतडलेलं आहे. तर आपण टाकूया आता हा चिरलेला बारीक कांदा. खूप दिवसापासून खायची होती पण काय ब बनवलीच नाही. तर आज त्याचा मुहूर्त लागला भोपळ्याच्या भाजीचा बनवायचा. पटकन कांदा चांगला आपला मस्त असा फ्राय झाला पाहिजे लाल. तर होत आले बघा, रंग चांगला चेंज झालेला आहे त्याचा. कांदा लाल झाला की आपण टाकायचं टमाटर. तर थोडी आगळी वेगळी पद्धतीचा भोपळा आहे, तर नक्की करून बघा, मस्त लागतो असा भोपळा. तर कांदा आपला चांगला मस्त असा बघा लाल झालेला आहे. तर आपण टाकूया टमाटर. टमाटर मस्त आपलं फ्राय झालेलं आहे चांगलं. तर आपण टाकूया आता कढीपत्ता. कढीपत्ता थोडं थोडासा तेलामध्ये फ्राय करूया. आणि मिरची दाखवली नव्हती तर मी दोन तीन मिरची अशा कट करून घेतल्या, त्या आपण टाकणार आहे. तर थोडी टेस्ट वेगळी लागल. आणि आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि हळद.
तेलात चांगलं फ्राय करूया आणि आपण टाकूया आजची लाल मिरची पावडर आहे ते टाकते मी. कमीच टाकायची आहे, मला थोडं कमी तिखट बनवायचं म्हणून मी कमी टाकलेलं आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण टाकूया हा भोपळा आणि आपण ही चण्याची डाळ जी भिजत ठेवली होती ती पण टाकूया. चण्याची डाळ खूप चांगली लागते ह्याच्यामध्ये म्हणून मी टाकते. तर तुम्हाला जर आवडत नसेल, कोणाकोणाला आवडत नसते तर नाही टाकली तरी चालेल, पण मला आवडते म्हणून मी टाकलेली आहे. खूप छान लागते पण. तर बघा जास्त सा काय सामान नाही लागत, घरातल्या सामानामध्येच आपली भोपळ्याची भाजी खूप छान बनते. तर नक्की तुम्ही पण सगळेजण ट्राय करून बघा. आणि आपण आता थोडंसं पाणी टाकूया आणि शिजू शिजायला देऊया. पाणी मी टाकते, अंगापुरता रस्सा करायचा आहे त्याचा, त्याच्यामुळे मी थोडंच पाणी टाकते. आणि आपण आता थोडंसं हलवून झाकण लावून घेऊया. आणि एक शिट्टीमध्ये आपला भोपळा तयार होईल. एकच शिट्टी करा, जास्त जास्त गरज नाहीये त्याला. शिट्टी आपली एक झालेली आहे, तर आपण गॅस बंद करू. चला आपला गॅस तर बंद केलेला होता, आता आपण थंड पण झालेला, तर आता बघूया आपली भोपळ्याची भाजी तयार झाली की नाही. मस्त असा वाफारा दिसतोय, गरमागरम आपला भोपळा मस्त तयार झालेला आहे बघा, खूप छान. तर आता एका बाउलमध्ये काढून घेते. खूप छान लागतो चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागतो हा भोपळा. तर नक्की ट्राय करून बघा. बघा मंडळी, भोपळ्याची भाजी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल.